नमस्कार, मी Deepak Dap, booster plant genetics private limited या कंपनीचा प्रतिनिधी. आज यवतमाळ जिल्ह्यामध्ये दारव्हा तालुक्यामध्ये सायखेडा या गावामध्ये श्रीकांत भाऊ तुळजापुरे यांच्या शेतामध्ये बुस्टर कंपनीचं हुतुतू आणि खो खो हे यांनी दोन्ही वाण लावलेलं आहे. आज यांच्या शेतामध्ये प्लॉट पाहण्यासारखा आहे. यांच्याकडनं आज सर्वप्रथम जाणून घेऊ. श्रीकांत भाऊ नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
थोडं जोरात बोलाल तुम्ही. श्रीकांत भाऊ, तुम्ही जी ही व्हेरायटी बुस्टर कंपनीची लागवड केली आहे तुमच्या शेतामध्ये, हुतुतू खो खो दोन्ही पण व्हेरायटी आहे, बाकी इतर पण तुम्ही तुमच्या गावामध्ये व्हेरायटी आहे, तर या व्हेरायटी बद्दल तुम्ही काय सांगू शकता?
हो.
किती तारखेला लागवड झाली आहे? पूर्ण नाव सांगा. या समोर तुम्ही.
माझं नाव श्रीकांत श्रीराम तुळजापुरे, राहणार सायखेडा, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ. मी अगोदर 335 व्हेरायटी टाकत होतो बुस्टर कंपनीची, ती पण चांगली आहे. प्लेन व्हेरायटी पेक्षा बुस्टर कंपनीची ती पण चांगली आहे. आणि दोन व्हेरायटी मी हुतुतू आणि खो खो हे दोन व्हेरायटी यावर्षी आजमावून पाहिल्या मी की त्या व्हेरायटी मधून, एवढ्या व्हेरायटी मधून पाहण्याच्या तात्पर्यानुसार ही दोन व्हेरायटी एवढ्या सक्सेस आहे की पाहण्याचं काम नाही आहे.
बरं, आज किती तारखेला लागवड झाली होती तुमची?
17 जून.
17 जूनला. आता शेतकरी बंधूंनो, 17 जूनला यांची पेरणी झाली होती. आज या झाडाला जर पाहतो म्हटलं शेंगा, तर 100+ शेंगा आहे पेरीवमध्ये. त्याच्यानंतर हे पूर्ण केसाळ वाण आहे. याच्यामध्ये काय केसाळ वाण असल्यामुळे काय काय फरक जाणवत आहे, तर याच्यामध्ये भाऊच्या फक्त किती फवारण्या झाल्या?
एक फवारणी.
एक फवारणी. एक फवारणीमध्ये यांच्या शेंगाला कुठलाच डंक लागलेला नाही. आज या व्हेरायटीचं जर वैशिष्ट्य पाहतो म्हटलं तर फवारणी भाऊची फक्त एकच झाली आहे. बरं भाऊ, या फवारणी एकच झाली तुमची, तर याच्यामध्ये कुठल्याच प्लॉटमध्ये आपल्याला अळीचा डंक दिसतो का?
नाही नाही नाही, कोणत्याच नाही.
कुठल्याच नाही. नेमका काय याचा वैशिष्ट्य काय वाटते तुम्हाला मग याचं?
ही जात केसाळ आहे.
अच्छा, केसाळ आहे. परत हे पांढऱ्या फुलाचंच वाण आहे.
पांढऱ्या फुलाचं वाण आहे आणि केसाळ आहे. केसाळ जातीमुळं ते गळी खाण्यात येत नाही ते.
खाण्यात येत नाही, बरोबर. डंक लागलेला नाही. बर, शेतकरी बंधूंनो, हिचा दाना सुद्धा टपोर आहे. पांढऱ्या माशीचा अटॅक जरी असला तरी याच्यामध्ये हा अटॅक येलो मोजॅक येणार नाही. हा प्लॉट आज जर पाहतो म्हटलं तर पूर्ण हार्वेस्टिंग स्टेजला इथून 8-10 दिवसात येण्याच्या तयारीत आहे. पूर्ण परिपक्वता झालेला प्लॉट आहे. बाजूच्या जर यांच्या शेतात बाकी व्हेरायट्या पाहिल्या तर चलप अवस्थेत आहे, पण यांचा दाना परिपक्व पूर्ण भरणं झालेला आहे.
बरोबर आहे.
भाऊ, इतर शेतकऱ्यांना या व्हेरायटी बद्दल काय सांगू शकता तुम्ही?
एवढंच सांगू शकतो की हुतुतू आणि खो खो व्हेरायटी पाहण्याचं काम नाही आहे. डोळे लावून व्हेरायटी खरेदी करण्यात काहीच हे नाही आहे. आणि गजानन भाऊची बुस्टर कंपनीची असल्यामुळं ते काही पाहायचं कामच नाही. कोणतेही बियाणं ते तुल्यबळ आहे त्यांच्या बियाणं.
बर बर आणि आंतरपीक मध्ये कोणती तूर लावली आहे तुम्ही आता?
बीडीएन 716.
किती वर्षापासून लावताय तुम्ही?
मी मागच्या वर्षीपासून दोन पाकिट आणले होते.
हो.
दोन पाकिट अजमावून पाहिले मी. मला एका एकरातनी 5.5 क्विंटलचा उतारा आला. मी अलगच प्लॉट ठेवला एका एकरातला.
5.5.
पूर्ण यावर्षी म्हणून पूर्ण बीडीएन 716 तूर लावली. नाही तर दोन जाती होत्या मागच्या वर्षी चारूच्या. एक चारू होती आणि एक बीडीएन 716. मी अजमावलं फक्त.
हो.
त्या तुलनेत मी बीडीएन 716 सरसी भरली.
अच्छा, बर. एकदा तुमचा पूर्ण मोबाईल नंबर सांगा.
8329136888.
बर. पूर्ण गावाचं नाव आपलं?
सायखेड ग्राम, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ.
ठीक आहे. शेतकरी बंधूंनो, हे पाहू शकता तुम्ही व्हेरायटी दाखवू एवढं. यांच्या झाडाला पूर्ण क्लोजअप मध्ये जर पाहिलं तर हे पूर्ण झाड पाहू शकता तुम्ही. थोडा एक बंद करा. चालेल, ठीक आहे. धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.